नमस्कार आणि महत्वाची बातमी अकोला येथून पाहूया. एक एप्रिल रोजी खडकी येथील उड्डाणपुलाजवळून दोन युवक आदित्य गिरी व संकेत इंगळे हे मित्र दुचाकी गाडीने मलकापूर अकोलाकडे जात होते. आरोपी अमित गोप नारायण, प्रशांत डोंगरे, सूरज डोंगरे, चेतन डोंगरे यांनी अचानक येऊन आदित्य गिरी याची खडकी येथील उड्डाणपुलाजवळ गाडी अडवली. आरोपी अमित गोप नारायण यांनी लोखंडी पाईप व प्रशांत डोंगरे यांनी धारदार शस्त्र तलवारीने संकेत इंगळे याच्या कपाळावर चार ते पाच वार करून सदर आरोपी पसार झाल्याची घटना घडली आहे. अकोलामधून आपण पाहतो आहे, चारही आरोपी आदित्यगिरी याची हत्या करण्याच्या योजनेने आले असल्याची माहिती मिळते आहे. त्या हल्ल्यामध्ये आदित्यगिरी दुचाकीवरनं खाली पडल्यामुळे बचावला अशी माहिती सुद्धा समोर येते आहे. आदित्यगिरी याचा मित्र संकेत इंगळे यांच्या कपाळावर प्रशांत डोंगरे यांनी तलवारीने इतके भयानक वार केले आहे की संकेतचा अर्धा चेहरा खाली लटकला असता. संकेतला घटनास्थळावरून जखमी अवस्थेत तात्काळ आयकॉन हॉस्पिटल अकोला येथे भरती करण्यात आले आहे आणि संकेतवर शस्त्रक्रिया करण्यात आली असून त्याची प्रकृती बरी असल्याची माहिती मिळते. तसेच सदर हल्ल्यामध्ये आरोपीवर खदान पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक दोनशे सत्त्याण्णव एकशे अठरा नुसार दोन एप्रिल रोजी गुन्हा नोंदवण्यात आला असून खदान पोलिसांनी तपास करत आरोपी प्रशांत डोंगरे, सूरज डोंगरे, चेतन डोंगरे यांना अटक करून दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्यात आले. आरोपी अमित गोपनारायण हा फरार असून त्याचा शोध खदान पोलीस स्टेशन सध्या.